इकडं बघा कसा बेत चालू आहे. तर आज बनवलंय पूजा मामींनी माझ्यासाठी गडंगण. काल प्रियंका मामीच्यात गेलती आणि आज पूजा मामीने बनवलंय. तर दोन्ही पण लाडके आहेत पण <laughs> काय झालं?
कोणची मामी लाडकी व? जास्त जीव हिच्यावर आहे का नाही?
नाही, दोघींवर पण आहे.
मग काय
<laughs> का
या मामीला बोलवतो रागील, त्या मामीला बोलवतो रागील.
नाही, काल ना राणीच्यात पण जेवण केलं बघा, इथं तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आणि संध्याकाळी त्याच दिवशी म्हणजे कालच प्रियंका मामीने पण जेवण बनवलं.
मुद्दाम म्हणलं बरं का स्वीटी,
काय मुद्दा म्हणला तुम्ही?
जास्त जीव हिच्यावर.
नाही नाही, दोघींवर पण जीव आहे माझा.
मुद्दाम म्हण.
तर मस्तपैकी अशा चपात्या केल्या तर. आणि राणीच्या घरी पण आमरस चपाती होती आणि रात्री पूजा सॉरी प्रियंका मामीने पण आमरस चपाती केली. तर आज गेलतो आम्ही शूटिंगला आणि शूटिंग झालं बघा मस्तपैकी. तर मामांचा आणि मामीचा विषय चालू होता की आमरस चपाती बनवू, तर म्हणलं आमरस काय बनवू नका, कारण दोनदा कडंगणाला आमरस चपातीच खाल्ली, त्यामुळे म्हणलं पनीर बनवा.
पाणी सांडलं अजून.
तर इकडं बनवले बघा असं पनीर मस्तपैकी.
मी काल करणार होते पण तुमचं तुम्ही सांगा ना.
पण मामीनेच केलंय पनीरची भाजी.
हा होय, काल म्हणत होत्या बनवू का?
उगाच माझं नाव घेऊ नका.
<laughs> तुम्ही काय केलं मग?
मी बाकीच केलं ना, पीठ मळलं,
हा हा
होय, वरण भात.
वरण बनवलं, भात बनवला, आमरस रस बनवला.
हा, काल काल पण ह्यांनी आमरस वरण भात केलता.
तुम्हाला ताट सजवलं.
काल काय मी व्हिडिओ घेतला नाही बघा प्रियंका मामच्या घरी, कारण काल रुखवत ही आणला आणि त्याच्या आदल्या दिवशी भांडी ही बघा गेलतो बघा दिवसभर.
डोकं दुखत होत, स्वीटीचं डोकं दुखत होत.
आणि नाही का गाडीत मला उस्मात उलट्याही होतात, त्यामुळं काल परवा दिवशी मला लय डोकं दुखत होतं.
धरे आली घेऊन हो का
तर रात्री ना रुखवत ही आणला आणि तसंच प्रियंका मामाच्या घरी गेलं, जेवण हे केलं आणि येऊन झोपली. तर काल काय व्हिडिओ घेतला नाही त्यांच्या घरी, म्हणलं आज तरी घ्यावं म्हणून चालले बघा.
पाणी.
इकडं पनीर आहे, आमरस केलाय, वरण भात केलाय. आणि काल राणीच्या घरी राणीच्या घरी होतं बघा जेवण मस्तपैकी. तर आता आपल्याला कुठे जायचं माहिती का तुला? आपल्याला कुठे जायचं माहिती का आज?
कुठं कुठं?
जायचंय बाहेर. उद्या काय आहे?
ताई, मी हॉल मधला आवडते तो.
उद्या काय
हो हो बर्थडे सागरचा बर्थडे केक आणायला जायचंय का?
उद्या हा हा उद्या यांचा बर्थडे बघा.
देताय का?
तर म्हणलं आज बारा वाजता बर्थडे सेलिब्रेट करावं, कारण उद्या सकाळ सकाळ आम्हाला जायचं जिंतीला.
ए चपाती बघ
मला जिंतीला जायचंय आणि मामाला आणि ह्यांना पण पुढं काम येतं, त्यामुळे उद्या सकाळ सकाळ जायचंय. मग सकाळ काय बर्थडे करणं व्हायचं नाही बहुतेक, त्यामुळं आज बारा वाजता करायचं आहे.
सकाळी ठरलं होतं नाही तर करायचं.
हा
सकाळी ठरलं होतं जेवण करायचं, पण मला लवकर जायचं होतं म्हणून आता केलं.
ही ना, हा उद्या लवकर जायचंय त्यामुळं.
तू पण
आता बर्थडे करायचं सागरला सांगू
हम्म
कुठं तुझा?
नका.
आता बारा वाजता करायचंय.
हा सांगू नका त्यांना.
होय बर.
म्हणजे
नाही,
तू कुठ तू कुठं जाणार आहे?
पूजा म्हणली मगाशी केक आणायला लावला.
मी जिंतीला जाणार आहे बाबू.
मला पण यायचं.
हा चालते, माया बरी की माझी करवली.
अयो हे आता आहे आत्या, मला यायचंय रोज गाणं गाते आत.
हम्म स्वीटी स्वीटी करपली का?
मग काय आत्या मला.
असू दे असू दे.
यायचंय मला यायचंय मला पुणे जाणार.
नेते की आता नेते, आता ये बर का.
आता वहिनी संग जाऊ द्या.
उद्या सकाळ सकाळ बॅग भर.
तिला सुट्टी लागली.
आता गेली ना बॅग भर, उद्या तुला नेती माया भर. राहते हिला काय मोठी झाली ही राहते आता.
हम्म, आता राहते चार पाच दिवसांनी आम्हीच येणार तर राहते.
हा हा तुम्ही तर येणारच.
वहिनी, मी कुठे लागते मम्मीच्या.
<laughs> तशी उंची वाढली.
तिला करमत वा तिकडे जिंतीला तुमची सवय लागली तिला.
हा मग मी गेल्या आठवड्यात पण इकडंच होती आणि दोन दिवस एकच दिवस जिंतीला गेली, लगेच माघारी आली. अजून इकडंच आहे, तर तिकडं पण ओरडायला लागले आत्या आणि ती गडांगणाला
वहिनी, खूप दिवस झाला मी तुझ्याकडे आले होते जिंतीला, तेव्हा अशी तुझी वेणी घातली होती दोन.
हम्म, दोन शेंड्या घातल्या.
विणी घालायची माझी. हा तर हा आणि
लहान होती
आणि भांडे कोंडे खेळायचं.
तवा पण आंब पिकले होतं.
हा.
आता पण ना आपल्या रानाच्या झाडाचं आंब पिकले, आंब पिकले तवा ना आंब खात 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 विणी घालायची ही माझी.
किती आंबा असायचं तुम्ही आणायचा, किती आंबा होता तेव्हा. मागच्या वर्षी
हा तवा दोन तीन दिवस राहिले होते फक्त.
त्याच्या मागच्या वर्षी लय आंबा आणला होता.
थोडस इकडून तिकडून खेळायला लागली की मम्मी फोटो काढून मामाला पाठवायची राहती म्हणून. इकडं आप्पा जेवण करून गेलं बघा. आणि इकडं केलं, इकडं ठेवलाय बघा आमरस. ही बघा आमरस केलाय, वरण भात केलाय,
तिकडे गेले ना. अं,
भाजी कशी झाली?
पनीर लय भारी.
टेस्ट केली.
एक घास खाल्ला मी, लय मस्त म्हणजे लय भारी भाजी झाली बघा ही अशी पनीरची. पनीर टिक्का नाही बनवला पण छान आहे, छान आहे. इकडं वरण आहे, इकडं भात आहे, हा इकडं भात आहे, इकडं वरण आहे, पनीर.
पका मामी करते जा राणी मम्मी ती ताट सजवतात ते करतात बघ.
मग मामा
भूक लागली.
भूक लागली मामाला. आहा आज तुझंच कर बरं आहे आज पण.
डन. हा, मग माझंच कारभार आहे. त्यांना काही येतं का?
अच्छा काय अग
त्यांनाच करायला बोलवत होते, हे डेकोरेशन करू, रांगोळी काढू, हे करू, ते करू म्हणलं.
बघा
वा, छान, उत्तम, व्हेरी गुड.
छान छान उत्तम. नवरदेवाला भूक लागली, मान थर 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 कापते.
बस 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 बस, एक पंखा लाव जरा.
पंखा लावा.
होय.
अय, नाही पडत नाही पडत.
नाही.
मस्त अशी ताटे केल्या बघा.
आणि ऐक, तुला त्यातलं काही एवढं जाणार नसेल तर आधीच कमी कर, शिल्लक ठेवू नको.
हम्म हा हा. अहो थांबा,
मामा काय म्हणते बघ तिकडे.
काय म्हणा, थांबा की, अहो थांबा की.
ए, त्याला जेवण ते बंद कर बरं का, जेवण करू दे.
बर बर बर. तर आपलं न्यू सॉन्ग येत आहे उद्या सकाळ, आपलं न्यू सॉन्ग येत आहे.
उद्या सकाळी,
आणि मग संध्याकाळचं नियोजन.
सगळ्यांनी नक्की बघा.
उद्या सकाळी नवीन सॉन्ग येते लवकरच. श्रुती सागरचं स्वप्नात तो जीवनात मी नकळता असा जीवनात.
<laughs> अच्छा अच्छा,
चलो ए, त्याला जेवण करू दे की.
खावा खावा. बघा मामीने आणलं ताट. करते करते बंद करते.
हा, नाही ते वाजता की
अच्छा.
तिकडला जा.
आओ यांनी चालू केलं जेवायला.
भूक लागली लेकराला. माझा मोबाईल.
भूक लागली.
तुला माहिती आहे, दिवसभर शूटिंग करून कंटाळा आला.
काल दिवसभर शूटिंग होत आहे ना. परत परवा दिवशी आम्ही गेलतो भांडी बघायला.
तो मामी काय म्हणते बघ.
नाही काय म्हणत.
ओ मी आता मला कमेंट करते ना, ड्रेस साडी फिडी घालायची असते.
अरे द्या,
गडबडीत गेले असं देवा.
गडबडीत केले. असू द्या असू द्या, मी पण येऊ.
तुम्ही पण या की सुट्टी.
रातच्या बारा वाजता गाणं तुझ्या.
कसं घेता, कसं कोणाकडे धरताय?
तुम्ही पुढं पुढं बघा तिकडे. तर फायनली आता जेवायला बसलोय आम्ही.
मम्मी कधी झाली?
झालं की खाऊ दे की, आहो खाऊ दे की.
हा बाकी फेसबुकला टाका.
कुठं गेले होते?
आहे येते तिथं पापड खाताना.
कुठे घर आणि कामा?
आहे टावेल नाही, बारा आहे
गेला का?
हे वाजव टाळ्या सगळे.
आणि स्वीटीला साडी आहे. हा. तुला वटी भरू.
तिथं हातात त्याच्या हातात
वटे असते का
राम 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 दाय,
काय?
राम राम पाहुणा.
झोपीत आहे.
दोन्ही
नवरदेवात
असू द्या असू द्या.
एक एकच दिसतंय.
ये नवरे, ये इकडं.
आलीच.
नाही, त्याच्या हातात तिकीट उचलू का?
सा- आता ह्यानी साडी घालायची का?
यांच्यापाशी काय द्यायचं?
नाही, ती तिथं तिकडं पुढं.
असं आहे.
आता लगीन होस तर ते तसंच जवळ ठेवायचं.
हा.
राम राम घाला एकामेकाला.
घातला की आता.
घातला की राम राम घातला की.
तर आता साडी, नारळ, टोपी आणि तांदूळ आहे खाली.
तर ओटी भरतील ते.
ओके.
कर्जा गोडी उभा जा.
तू तू उठ आता.
काय गुढी उभा.
उठा.
ते आपलं साठे घेतील
किती वाजले ते
बारा वाजले तर
त्या गोडीला.
बघू. राईट बारा का?
राहील नाही अजून टाइम आहे काय?
ए सागर,
अकरा अकरा मिनिटामध्ये
उठा तुम्ही बसून सुटे.
अकरा मिनिटामध्ये
हा सारखा मला.
सागरचा वाढदिवस चालू होतोय.
सागर,
आगमन स्थापन बावीस वर्ष कंप्लीट.
बावीस वर्ष कंप्लीट.
देवाच्या पाया पडतो त्याचा जा, तुळशीच्या देवाच्या पाया पड, मोठ्या माणसाच्या पाया पड.
आता काय करायचं?
होय मामा, गेल्या वर्षी ह्याच दिवशी ह्याच टायमाला लग्न बुक झालं.
आता उठा.
काय म्हणते त्याला, लग्न ठरलेलं आहे ना.
अयो, त्यांचा बर्थडे विश करायचंय, करा की म्हणून.